मंडळी, सध्या कोपरगावमध्ये सगळीकडेच एक भीतीदायक चर्चा रंगली आहे आणि ती चर्चा कोणती? जर काका कोयटे यांची सत्ता कोपरगाववर आली तर कोपरगावकरांचं काहीच खरं नाही. आता ही चर्चा का रंगली आहे ते देखील बघा. काका कोयटेंची एक पतसंस्था आहे आणि तिचं नाव आहे Samata patsanstha. या समता पतसंस्थेतनं ज्या ज्या लोकांनी कर्ज घेतलं त्या लोकांच्या घरी जर कोणी वारलं किंवा काही एखादी अडचण आली किंवा मोठं संकट आलंय किंवा काही कौटुंबिक समस्या आहेत, या सगळ्या गोष्टींना बाजूला डावलून काका कोयटेंची माणसं त्या कर्जदाराकडनं बळजबरीने दबाव टाकून कर्ज वसूल करतात. आणि जर याच कोयटेंची सत्ता कोपरगाववर आली तर घरपट्टी, पाणीपट्टी, वेगवेगळ्या पट्ट्या आणि वेगवेगळे कर हे काका कोयटे दबाव टाकून बळजबरीने वसूल करतील अशी भीतीच आता कोपरगावकरांना पडली आहे. आता काका कोयटे आणि या कोयटे परिवारावर कॅनरा बँक सारख्या एका मोठ्या बँकेने पैसे थकवल्याचा दावा ठोकला आहे आणि दुसरीकडे हेच काका कोयटे कोपरगावकरांना सुंदर कोपरगाव अशा विकासाचे स्वप्न दाखवत आहेत. आता कोपरगाव शहरातील एका शाळेची पूर्ण इमारतच या काका कोयटेंनी पाडली आणि ती जागा मिळवली आणि त्याच जागेवर एक कॉम्प्लेक्स बांधलं. आता हे कॉम्प्लेक्स नसून हे भूलभुलैया कॉम्प्लेक्स आहे. आता या कॉम्प्लेक्समध्ये मोठी बाजारपेठ तयार होईल असं ते म्हणाले होते, पण ना मोठी बाजारपेठ तयार झाली आणि ज्या ज्या लोकांची तिथं दुकान आहेत त्यांना त्यांचं दुकानही वाढवता येत नाही. पण मात्र त्या कॉम्प्लेक्समध्ये काही अवैध धंदे चालतात अशी लोक चर्चा करतात. आता काका कोयटे यांची जी पतसंस्था आहे Samata patsanstha, या समता पतसंस्थेच्या कर्जदारांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर दबाव टाकला जाऊ शकतो अशी चर्चा. अगोदरच या सगळ्या कर्जदारांना नोटिसा देखील बजावण्यात आल्या, तर निवडणुकीच्या तोंडावर यांच्यावर दबाव नक्कीच पडेल अशी चर्चा आता हे लोक करतात. तर एकंदरीत मंडळी, कोयटे परिवारानं स्वतःचे केलेले कारनामे लपवण्यासाठी आणि दुसरीकडे सर्वसामान्य जनतेला या कोयटे परिवारांची पडलेली भीती, जर कोयटे परिवारांची सत्ता आली, काका कोयटेंची सत्ता आली तर सर्वसामान्य कोपरगावकरांचं काय होईल अशी भीतीच आता कोपरगावकरांना बसली आहे.